रोज सकाळी उठल्यानंतर खूप स्ट्रेस वाटत असेल, अँझायटी वाटत असेल, भीती वाटत असेल किंवा दिवसाची सुरुवात आपली जशी पहिले खूप एनर्जेटिक व्हायची आता तशी होत नसेल, जर त्रास होत असेल तुम्हाला भरपूर, तर त्याच्यासाठी एक 2-3 उपाय करायचे आहेत आपल्याला. पहिली गोष्ट ते म्हणजे झोपण्यापूर्वी 1 तास, म्हणजे अगदी झोप आपल्याला लागते त्याच्या आधीचा 1 तास तरी कमीत कमी मोबाईल बघायचा नाही. त्यावेळेस त्या एका तासामध्ये जर समजा तुम्हाला काही तुमच्या आध्यात्मिक दृष्टिकोनातनं वाचन करता आलं तर ते करा. मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा ऐकायची असेल तर तुम्ही ऐकू शकता, रामरक्षा स्तोत्र ऐकू शकता. आणि घरामधले जे काही प्रॉब्लेम आहेत किंवा काही ह्याच्याबद्दलची चर्चा त्यावेळेस करू नका. अगदी झोपायच्या आधीचा 1 तास जो आहे तो खूप महत्वाचा असतो, क्रुशियल असतो, त्याच्यामध्ये काळजी घ्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देवाचं स्मरण करा, कुलदैवत कुलस्वामिनीचं स्मरण करा आणि मग दिवस सुरू करा, म्हणजे चांगला फायदा होईल. shirish kulkarni, Shri Shraddha astrology. रोज सकाळी उठल्यानंतर खूप स्ट्रेस वाटत असेल, अँझायटी वाटत असेल, भीती वाटत असेल किंवा दिवसाची सुरुवात आपली जशी पहिले खूप एनर्जेटिक व्हायची आता तशी होत नसेल, जर त्रास होत असेल तुम्हाला भरपूर, तर त्याच्यासाठी एक 2-3 उपाय करायचे आहेत आपल्याला. पहिली गोष्ट ते म्हणजे झोपण्यापूर्वी 1 तास, म्हणजे अगदी झोप आपल्याला लागते त्याच्या आधीचा 1 तास तरी कमीत कमी मोबाईल बघायचा नाही. त्यावेळेस त्या एका तासामध्ये जर समजा तुम्हाला काही तुमच्या आध्यात्मिक दृष्टिकोनातनं वाचन करता आलं तर ते करा. मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा ऐकायची असेल तर तुम्ही ऐकू शकता, रामरक्षा स्तोत्र ऐकू शकता. आणि घरामधले जे काही प्रॉब्लेम आहेत किंवा काही ह्याच्याबद्दलची चर्चा त्यावेळेस करू नका. अगदी झोपायच्या आधीचा 1 तास जो आहे तो खूप महत्वाचा असतो, क्रुशियल असतो, त्याच्यामध्ये काळजी घ्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देवाचं स्मरण करा, कुलदैवत कुलस्वामिनीचं स्मरण करा आणि मग दिवस सुरू करा, म्हणजे चांगला फायदा होईल. shirish kulkarni, Shri Shraddha astrology.